मंडळी नमस्कार. मंडळी, चौथ्या टप्प्यात महाराष्ट्रातल्या 11 लोकसभा मतदारसंघात मतदान झालं. मात्र या टप्प्यात सर्वाधिक चर्चेत राहिला तो बीड लोकसभा मतदारसंघ. खरं म्हणजे pankaja munde विरुद्ध bajrang sonawane असा झालेल्या या सामन्यात सुरुवातीपासूनच मराठा विरुद्ध ओबीसी असं वातावरण या जिल्हाभरात पसरलं होतं. त्यातूनच खऱ्या अर्थानं जातीय समीकरण जुळवायला दोन्ही उमेदवारांनी सुरुवात केली होती. त्यामुळे मनोज जरांगे यांच्या आरक्षण आंदोलनानंतर खऱ्या अर्थानं जरांगे इफेक्ट हा या मतदारसंघात सर्वाधिक पाहायला मिळाला. मात्र असं असलं तरी बीडमध्ये यावेळी मतदानाचा टक्का मात्र वाढलाय. महाराष्ट्रात सर्वाधिक 70% मतदान हे बीड मतदारसंघात झालं. त्यामुळे वाढलेला हा टक्का, वाढलेलं हे मतदान नेमकं कुणाच्या पथ्यावर पडतं हे मात्र आपल्याला प्रत्यक्ष 4 जूनला निकालातूनच कळेल. मात्र बीडमध्ये वाढलेल्या टक्क्याबरोबर वादही वाढल्याचं पाहायला मिळालं. राष्ट्रवादीच्या sharad pawar गटाचे असणारे उमेदवार bajrang sonawane यांनी मुंडे भगिनी आणि dhananjay munde यांच्यावर बोगस मतदानाचे आरोप केले आहेत. परळी तसंच आष्टी तालुक्यात अनेक ठिकाणी बोगस मतदान केल्याचे आरोप करत त्यांनी निवडणूक आयोगाकडे भाजपा विरोधात तक्रार केली. त्यामुळे इन कॅमेरा या ठिकाणी फेरमतदान घ्यावं अशी मागणी त्यांनी केली. खरं म्हणजे या वेळेला दोन्ही गटाकडून अर्थात महाविकास आघाडीकडून bajarang bappa यांना सर्वाधिक मतं मिळाल्याचा दावा करण्यात येतोय, तर महायुतीकडून पंकजा याच निवडून येतील असे दावे आता केले जातात. एकंदर बीड जिल्ह्यात वाढलेला मतदानाचा टक्का आणि कोणत्या विधानसभा मतदारसंघातून किती प्रमाणात मतं मिळाली याचा देखील आपण आढावा घेणार आहोत. बीड लोकसभेला सर्वाधिक मतदान हे आष्टी तालुक्यातून झालं, ते म्हणजे 72.50 एवढं मतदान झालं. त्या खालोखाल गेवराई तालुक्यात 71.14% मतदान झालं. त्यानंतर माजलगाव तालुक्यातून 70.40% मतदान झालं. त्यानंतर केज तालुक्यात 70.2% मतदान झालं. तर परळी मतदारसंघात 69.75% मतदान झालं. तर सर्वात कमी हे मतदान बीड मतदारसंघात अर्थात 64.60% झालं. खरं म्हणजे बीड विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी sharad pawar गटाच्या sandip kshirsagar यांच्याकडे, त्यामुळे त्यांच्याच मतदारसंघात मतदान कमी झाल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. आष्टी विधानसभा मतदारसंघातून यावर्षी सर्वाधिक मतदान झालं. तसं पाहिलं तर या मतदारसंघात वंजारी आणि मराठी समाजाची मोठी संख्या आहे. 2019ला या लोकसभा मतदारसंघात भाजपच्या pritam munde यांना इथून सर्वाधिक मतदान झालं होतं. यावेळी नेमकं कुणाला झालं याबद्दल मोठ्या प्रमाणात आता चर्चा होत आहेत. मात्र इथं महायुतीचे दोन नेते महत्वाचे आहेत, ज्यात विधान परिषदेचे आमदार suresh dhas आणि बाळासाहेब आजबे या दोघांनीही पंकजा यांच्यासाठी ताकदीनं काम केल्याचं बोललं जात आहे. यानंतर केज मतदारसंघातून कोणाला मताधिक्य असेल याबद्दलची चर्चा होते आहे. खरं म्हणजे bajrang sonawane हे स्वतःच हे येत असल्या कारणानं ही ताकद नेमकी कुणामागे गेली असेल याबद्दल चर्चा होते आहे. खरं म्हणजे केजच्या असणाऱ्या मतदारसंघात नमिता मुंदडा यांचा pankaja munde यांना पाठिंबा होता. परळी मतदारसंघात नेतृत्व करतात dhananjay munde, स्वतः हे मंत्री आहेत. खरं म्हणजे 2019च्या निवडणुकीत मुंडे हे bajrang sonawane यांच्यासोबत असताना कट टू कट मतदान हे bajrang sonawane आणि pritam munde यांना मागच्या वेळी मिळालं होतं. मात्र यावेळी dhananjay munde हे पंकजा यांच्यासोबत असल्यानं इथलं मतदान हे पंकजा यांना गेल्याचं बोललं जातंय.
यानंतर बीड विधानसभा मतदारसंघात कमी मतदान झाल्यानं आणि इथला आमदार हा राष्ट्रवादीच्या sharad pawar गटाचा असल्यानं मोठ्या चर्चा होत आहेत. तरीही मुस्लिमांची संख्या, तेली मतदान तसंच मराठा समाजाचं मतदान हे सर्वाधिक इथून bajrang sonawane यांना गेल्याचं बोललं जात आहे. मात्र घटलेला टक्का हा कुणाच्या पथ्यावर पडतो हेही आपल्याला पाहावं लागणार आहे. आणि बीड मतदारसंघातील क्षीरसागर यांच्यामुळे तेली समाजातलं आणि जसं की मुस्लिम समाजाचं हे मतदान bajrang sonawane यांना गेल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे त्यांचं पारडं तिथं जड राहील अशा चर्चा आहेत. तर गेवराई आणि माजलगाव या मतदारसंघात महायुतीचे आमदार आहेत, त्यामुळे निश्चितच त्या मतदारांनी, त्या आमदारांनी pankaja यांच्यासाठी बळ दिलं असल्याचं बोललं जातंय. मात्र इथला वाढलेला टक्का हा कुणाच्या पथ्यावर पडतो हे आपल्याला पाहावं लागेल. खरं म्हणजे कधी नव्हे तेवढं जातीय राजकारण या निवडणुकीत झालं होतं. वंजारी विरुद्ध मराठा असा काहीसा जातीय अस्मितेचा प्रश्न निर्माण झाला. त्यामुळे बाहेरगावी, बाहेर जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात इतरत्र असणारा वंजारी समाजाला एकत्र करण्यात मुंडे बंधू भगिनीला यश आल्याचं म्हटलं जातंय. नवी मुंबई, बुलढाणा, नांदेड, पुणे, नाशिक आदी ठिकाणचा वंजारी समाज हा मतदानाला त्या दिवशी हजर होता. शेकडो वाहनं बीडमध्ये दाखल झाली होती. त्यामुळे ही निवडणूक सरळ सरळ जातीवर आधारित झाल्याचं म्हटलं जातंय. खरं म्हणजे आजवरच्या निवडणुकीमध्ये कधीही जातीय आधारावर मतांची विभागणी झाली नाही. मात्र मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी केलेलं आंदोलन, त्यातून pankaja munde यांचे काही स्टेटमेंट जरांगे यांच्या विरोधात होते, त्यामुळे जरांगे यांनी नाराजी व्यक्त केली होती. तसंच महायुतीला धडा शिकवायचा आहे, महायुतीचे उमेदवार आपल्याला पाडायचे, यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आवाहन केलं होतं. त्यातूनच बीडचा मराठा समाज हा मराठा उमेदवाराच्या पाठीमागं एकवटल्याचं आता बोललं जातंय. तर pankaja munde या वंजारी समाजातून असून आपल्या समाजाच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे, त्यामुळे आपल्या जातीच्या उमेदवाराच्या पाठीमागं उभं राहायचं आहे आणि यासाठी पंकजा या निवडून येणं गरजेचं आहे, असं राजकीय समीकरण वंजारी समाजातून निर्माण झालं. खरं म्हणजे बीड मतदारसंघात 6 लाखांच्या आसपास मराठा समाजाचं मतदान आहे. त्यामुळे हा सगळा मराठा समाज, मराठा मतदार bajrang sonawane यांच्या पाठीमागं ठाम असल्याचं बोललं जातंय. मात्र महायुतीमध्ये असणाऱ्या मराठा समाजाच्या काही आमदारांमुळे तसंच पदाधिकाऱ्यांमुळे मराठा समाजाच्या मतांमध्ये 80-20 अशा फरकानं विभागणी झाल्याचंही काही राजकीय तज्ज्ञ आता विश्लेषण करत आहेत. खरं म्हणजे प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते अजित पवार आणि भाजपचे खासदार उदयनराजे भोसले आदी मराठा समाजाच्या नेत्यांनी पंकजा यांना निवडून देण्याचं आवाहन इथं केलं होतं. त्यामुळे देखील काही मराठा समाजाचं मतदान हे पंकजा यांच्या पारड्यात पडलं असल्याचं काही पत्रकार विश्लेषण करतायत. खरं म्हणजे पंकजा यांच्यासाठी बंजारा समाजातला सुशिक्षित समाज तसंच समाजातून असणारे सरकारी अधिकारी, पत्रकार आदींनी वंजारी समाज एकत्र करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावल्याचं बोललं जातंय. pankaja munde या वंजारी समाजाची लेक आहे आणि त्यांचं संसदेत जाणं गरजेचं आहे. तसंच आपल्या जातीच्या अस्तित्वाचा प्रश्न असल्यामुळे वंजारी समाजानं मतदान करावं असं आवाहन केल्याचं बोललं जातंय.
त्यामुळे या सगळ्यांचा परिणाम हा वाढलेल्या मतदानाच्या टक्क्यांमध्ये दिसून येत असल्याचंही बोललं जात आहे. अनेक गावांमधून, अनेक वाड्यांमधून पंकजा यांच्यासाठी मतदान झाल्याचं बोललं जातंय. तर दुसरीकडे मराठा बहुल गावांमध्ये फक्त bajarang bappa Sonawane यांची तुतारी चालवल्याचे दावे अनेक गावकऱ्यांकडून आता व्यक्त केले जात आहेत. खरं म्हणजे मराठा समाजाचा रोष हा महायुतीच्या नेत्यांवर होता, विशेषतः उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांच्यावर होता. मराठा समाज त्यांच्यावर नाराज असून त्याचाच फटका हा पंकजा यांना बसल्याचं मराठा समाजाकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे पंकजा यांच्या प्रचारासाठी devendra fadanvis यांची एकही सभा बीडमध्ये झाली नसल्याचं बोललं जात आहे. तसंच pankaja munde यांच्या मनोज जरांगे यांच्यावरच्या काही वक्तव्यांवर मराठा समाज इथं मोठ्या प्रमाणात नाराज झाल्याचं बोललं जात आहे. आता बीड लोकसभेला टक्केवारी वाढली असली तरी नेमकी कुणाच्या मागे ती राहील याबद्दल प्रत्यक्ष 4 जूनलाच कळेल. मात्र दोन्ही समाजामध्ये आपल्या जातीतल्या दोन्ही उमेदवारांच्या मागे एकगठ्ठा मतं राहतील असा अंदाज आता लावला जातोय. तसंच बीड जिल्ह्यातली मुस्लिमांची मतं ही मोदी विरोधी मतं असून ही bajrang sonawane यांच्या मागे राहील असंही अंदाज आता व्यक्त केले जात आहेत. तरी शेवटी हा अंदाज आहे, नेमकं 4 जूनला मताधिक्य कुणाला राहील हे आपल्याला कळणार आहे. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.